पाहिलं ना मंडळी, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही मऊसूत आपली आजची बर्फी बनवून तयार झालेली आहे. ही बर्फी बनवत असताना इथे दूध आणि साखर याचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा ही बर्फी अतिशय सॉफ्ट अशी मऊसूत बनवून तयार होते. आषाढी एकादशी निमित्त अशा पद्धतीची तुम्ही बर्फी एकदा बनवून पहा. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये आपल्याला भगर घ्यायची आहे आणि भगरीचं प्रमाण म्हटलं तर इथे अर्धी वाटी अशी मी भगर घेतलेली आहे आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला ही भगर छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ही भगर भाजायला घेण्या अगोदर थोडासा कॉटनचा कपडा ओलसर करून त्याच्याने मी ही पुसून घेतली, जेणेकरून त्याच्यामध्ये किंवा त्याच्यावर काही घाण असेल ना ती सर्व निघून जाईल याच्यासाठी. तर अगोदर भगर भाजायला घेतली होती तेव्हा आणि आता तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे आपली भगर ही छान भाजली गेलेली आहे, एकदम पांढरी शुभ्र अशी ही दिसत आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं याला लागतात आणि अशा पद्धतीने आपली ही भगर छान अशी भाजली जाते. तर इथे भगर आणि साबुदाणा भाजत असताना काळजी घ्यायची आहे, आपल्याला मंद आचेवरती याला छान असं भाजून घ्यायचं आहे, त्याचा पूर्णपणे कच्चेपणा निघून जावा अशा पद्धतीने याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता भगर तर छान भाजून झाली. नंतर इथे एक वाटी असा मी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याला पण आपल्याला साधारण 7 ते 8 मिनिटं मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. साबुदाणासुद्धा जसजसा भाजला जाईल ना तसतसा तो फुलला जातो आणि आणखीनच जास्त तो पांढरा शुभ्र असा दिसायला लागतो. तेव्हा ओळखायचं की आपला इथे साबुदाणा पण छान असा भाजलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाच्या ह्या दोन स्टेप आहेत, आपल्याला भगर आणि साबुदाणा हा मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला साबुदाणा पण छान असा भाजलेला आहे. तर इथे साबुदाणा आणि भगर मी अशा पद्धतीने मिक्स केले आणि याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला याला मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हे मिश्रण घालायचं आणि एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम छान बारीक असं वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर आपल्याला ते चाळणीनं गाळूनसुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला एकसारखं त्याचं पीठ मिळतं. अशा पद्धतीने इथे मी वाटून घेतलेलं आहे आणि राहिलेलं मिश्रणसुद्धा मी अशाच पद्धतीने वाटून घेत आहे. वाटून घेतल्यानंतर त्याला मी इथे चाळून पण घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं इथे पीठ बनवून तयार झालेलं आहे आणि छान भाजल्यामुळे याचा पूर्णपणे कच्चेपणा निघून गेलेला आहे. नंतर इथे मी परत कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये अगदी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता गूळ घालून घ्यायचा आहे. तर साखरेऐवजी इथे मी गूळ वापरलेला आहे.
एक वाटी असा इथे मी गूळ घेतला आणि तुम्हाला जर थोडंसं गोड कमी प्रमाणात आवडत असेल ना तर थोडासा गूळ तुम्ही इथे कमी केला तरीही चालेल, परंतु याचं योग्य प्रमाण म्हटलं तर आपल्याला एक वाटी इथे गूळ घ्यायचा आहे. आपण एक वाटी साबुदाणा घेतला आणि अर्धी वाटी भगर घेतलेली आहे, त्याच्यानुसार आपल्याला इथे एक वाटी असा गूळ लागेल. आणि तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त बनवायचा असेल तर तुम्ही 2 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी भगर घेतली तर तुम्हाला 2 वाटीच इथे गूळ घ्यावा लागेल. तर इथे चवीनुसार मी इथे विलायची पावडर घेतली, ती 1 चमचाभर याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि अगदी 3 ते 4 चमचे आपल्याला याच्यामध्ये पाणी पण घालून घ्यायचं आहे. म्हणजे जर आपली भगर आणि साबुदाणा थोडासा आपल्याला वाटत असेल की कच्चा राहिलेला आहे तर तो या मिश्रणामध्ये छान असा शिजून जातो. त्याच्यासाठी आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आणि गूळ पण आपला पटकन छान वितळला जातो. अगदी 2 मिनिटात आपला गूळ इथे छान वितळला जातो. तर तुम्ही पाहू शकता आपला गूळ छान वितळलेला आहे आणि तूप घातल्यामुळे ना ही बर्फी अतिशय मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी अशी बनवून तयार होते. तर आपण इथे दुधाचाही वापर केला नाही आणि साखरेचाही वापर केला नाही. तूप आणि गूळ वापरून अतिशय पौष्टिक आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी इथे आपण बनवत आहोत. तर आपला गूळ छान वितळलेला आहे आणि इथे मी गॅस पण बंद केलेला आहे, परंतु हे मिश्रण आपलं एकदम गरम असं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता वाटून घेतलेले साबुदाणा आणि भगर याचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. परत आपल्याला एखाद मिनिटभर आपल्याला गॅस हा चालू करायचा आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. जरी तुमच्याकडून थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त झालं ना तरी काहीच हरकत नाही. ते पाणी पूर्णपणे साबुदाणा आणि ही भगर ऑब्झर्व करून घेते, म्हणजे शोषून घेते आणि आपली बर्फी एकदम छान अशी बनवून तयार होते. त्यामुळे थोडंसं पाणी आपल्याकडून जास्त झालं तरी घाबरण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जसं जसं हे मिश्रण थंड होत जाईल ना तसं तसं हे कोरडं व्हायला लागतं. अशा पद्धतीने एखाद मिनिटभर याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गॅस पण बंद करायचा आणि याला आपल्याला आता एका ताटामध्ये छान असं पसरवून घ्यायचं आहे, त्याला थापून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एक आपल्याला ताट घ्यायचं आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण याच्यावरती घालून घ्यायचं. तरी ते आपण तूप आणि गूळ वापरला त्याच्यामुळे ही बर्फी पौष्टिक बनवून तयार होते आणि विलायची घातल्यामुळे ह्याला चव मस्त अशी येते. अतिशय झटपट अशी ही आजची आपली रेसिपी आहे. येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही अशा पद्धतीने ही बर्फी एकदा बनवून पहा.
खायला तर मस्तच होते, परंतु समजा आपल्याला कुठे मंदिरात वगैरे जायचं असेल तर प्रसाद म्हणून सुद्धा आपण ही बर्फी एक दिवस अगोदर बनवून ठेवू शकतो आणि ऐनवेळी आपल्याला ती मंदिरात घेऊन जाता येईल अशा पद्धतीने आजची ही रेसिपी आहे. तरी ते ताटात छान असं याला पसरवून झालेलं आहे आणि पूर्णपणे थंड होण्याच्या अगोदरच, म्हणजे जरा आपलं हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. नंतर कट करायला गेलात ना तर हे व्यवस्थित कट होणार नाही, त्याच्यामुळे गरम आहे तेव्हाच याला छान असं कट करून घ्या आणि नंतर थंड झाल्यानंतर याच्या वड्या आपण सेपरेट पण करून घेऊ शकतो. तर मला ज्या आकारामध्ये ह्या हव्या होत्या त्याच आकारामध्ये इथे मी याला असा कट लावून घेत आहे आणि नंतर 2 ते 3 मिनटं थंड करून घेतल्यानंतर ह्या वड्या मी सेपरेट पण करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे जेव्हा तुम्ही हे मिश्रण थापून घेता तेव्हा त्याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट जसं की बदाम किंवा पिस्ता घालून डेकोरेटसुद्धा करू शकता. परंतु ही बर्फी प्लेन पण दिसायला खूप छान दिसते आणि वरतून डेकोरेट करण्यासाठी नंतर मी याच्यावरती पिस्त्याचे काप पण ठेवले होते. तुम्हाला ज्या पद्धतीने हवी आहे ना त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि तुम्ही पाहिलेत ना अगदी सहजरित्या ही सेपरेट केली जाते. आता सर्व वड्या अशाच पद्धतीने मी सेपरेट करून घेते आणि याला तुम्ही महिनाभर आरामशीर खाऊ शकता, ह्या खराब होत नाहीत. आपण इथे दूध याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे ही बर्फी खूप दिवस अशी टिकते आणि दूध जर वापरलं तर बर्फी जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळे इथे दूध मी वापरलेलं नाही. तर सर्व वड्या अशाच पद्धतीने इथे मी सेपरेट करून घेतलेल्या आहेत आणि आपली आजची रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. पिस्त्याचे काप ठेवल्यानंतर अशा पद्धतीने हे दिसते. तर येणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त अशा पद्धतीने तुम्ही upvasachi barfi एकदा बनवून पहा. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.